उद्धार झाला त्यालाच न्यायला का बरं आले? विमान का आलं? भागवत कथा गोकर्णानंच आयोजन केलं आणि धुंदुकार येऊन ऐकत होता. धुंदुकार एकाच आसनावर बसत होता, पाणीही पेत नव्हता, जेवण करत नव्हता आणि कथेचा इतका आस्वाद घेत होता. कथेमध्ये एक तर प्रयत्न करा बरं, 2-3 दिवस तरी मांडीच न हलवता बसायचं आणि इकडे इकडे बी हलायचं नाही, असंच बसायचं. मग सडकला फुटरवली होणी बस चला असं का ताण भोकामुळं त्या मागं लागलं होतं येम कुणाच्या? राजा परीक्षिताच्या शमीक ऋषीच्या आश्रमात. ती बघू पुढं. मग कथा श्रवणाला कोण बसला? धुंदकारी बसला. कसा बसला? एकाग्र चित्तानं, मनाचे कान करून. ब्रह्मसुख गोडी जयाशी पावली का, वासना निमाली समूळ ज्यांची. मृत्यूची भीती लागल्यावरच माणूस कथा नीट ऐकत आहे. लक्षात आलं? मागं काय तर दुःख लागावं कुण्या बी जीवाच्या. आमच्याकडे बाया येतात, महाराज लय दिवस झालं माया का आणि 5-6 वरी झालं आमच्या ना गंगाला काय हेच होई ना, माय कसं करता, तुमच्याकडे आहे का काय उपाय? मग त्या गंगाला जर वाचायला लावलं तर गंगा जेवत बी नाही. त्या पुरीला, त्या बाईला 5-4 पुरी व्हाव्या या. मग तर जीव तोडून मी खरंच सांगालोय, एक बाईला इथं बोहरेतच 4 पुरी झाल्या. महाराज कस करावं, पोरीवर पोरीच व्हायला तर नवरा बी लय नाराज झाला, सासू तर ह्याव का निवड निवड टाकून दिली आणि बोलाले असं रडून सांगितलं. मी म्हणलं व्यंकटेश स्तोत्र वाचताव का? मग काय बी करते मला सांगा होय माय. म्हणे सकाळा बी वाचायची, दुपारा बी वाचायची, संध्याकाळी बी वाचायची, जेवायचीच नाही. किद्दा 3दा आहे म्हणजे 3दा पोरग झाले महाराज. हे कशामुळे सांगालो? आता पोरगी होईल ही भीती माग लागली होती आणि तिला 2 पोरं झाले असते तर व्यंकटेश स्तोत्र वाचा काय ते ना होणार आहे, माझं माझ्या देवानं कल्याण केलं आणि त्याच्यावरून बसलंय मला बसणं. अहंकार येतो माय बनून. इथं कोण कथा काय कत होता, त्याच्या महाग मरणाची भीती लागली होती. 7 दिवसात माझा मृत्यू आहे. गंगा तटावर गेलेला होता राजा परीक्षित. तसं ह्या गोकर्णाला कथेचं आयोजन केलं. धुंदकारी लावा, हे भयानक दुःखाची येऊन येते, पिशाची येऊन. खाण्यासाठी पाणी नाही, हे खाण्यासाठी अन्न नाही, पिण्यासाठी पाणी नाही. कितीही पाणी असेल पिशाच योनीच्या लोकाला पाणी प्यायचा अधिकार नाही, त्याला शाप लागलेला आहे. बाहेर दिशेहून गेलेलं पाणी फक्त त्यांना प्यायचा अधिकार आहे. म्हणून बाहेर दिशेचं पाणी घरला आणायचं नाही. अपयश येते आणि भूत येते. लघुशंकेला बी गेलं तर 3 वेळेस चूळ भरावी आणि गुडघे पोचतोवर पाय धुवावे. तसं ते नियमानं आंघोळ करावी तर तिथं शुद्धता आहे, तर तिथं पावित्र्य आहे.
आणि त्याच्या मागं पिशा जेवणीतले काय आपले असो जर रामकृष्ण हरी. आणि गोकर्णानं पुन्हा 7 दिवस कथेचं आयोजन केले, एकाग्र चित्तानं कथा श्रवण केली. श्रवण श्रवण भक्ती श्रेष्ठ आहे बरं का. धुंधकारीचा उदाहरण झाला. नेण्यासाठी विमान आलं, आपणाला बी विमान यावं. विमान यायच्या आधी आपलं काय जावं, आपल्यातला सर्व अहंकार निघून जावा, सर्व सर्व विकार निघून जावे, आपणाला बी नेण्यासाठी विमान येईल. आज इथं कथा थांबू, सुंदर भजन होईल आणि उद्या प्रथम स्कंदामध्ये आपण जाऊ.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण.